आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी यशवंत क्रांती संघटनेचे राज्याध्यक्ष संजय वाघमारे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांची भेट घेतली. वाघमारे साहेबांनी जे आबिटकर साहेबांना सांगितलं की धनगर समाजावर चाललेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील नर जातीच्या मेंढ्याबद्दल आणि परिक्षेत्राबद्दल, त्यासाठी आबिटकर साहेबांनासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्या अनुषंगानं आबिटकर साहेबांनासुद्धा त्यांना सांगितलं की साहेब तुमचीसुद्धा आम्हाला गरज आहे आणि तुम्ही म्हणताय ते मुद्दा त्यांना चांगल्या पद्धतीने पटला आणि भविष्यामध्ये ह्या नर जातीचा कोल्हापूर जिल्ह्यातला वाचवण्यासाठी जो काही अभिप्राय त्यांनी दिला त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि खरोखर अशा पद्धतीचं काम उद्याच्या भविष्यात चांगल्या पद्धतीने करूया, तुम्ही आम्हालासुद्धा सहकार्य करा आणि मंत्री साहेबांनीसुद्धा त्याला चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल खरोखर वाघमारे साहेब आणि आबिटकर साहेब यांचा मी धन्यवाद देतो. आणि खरोखर ह्या पद्धतीचा नर जातीचा कोल्हापूर जिल्ह्यातील असा वाचला पाहिजे, त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करूया अशा प्रकारचं अभिवचन देऊन चांगला प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे यशवंत क्रांती संघटनेच्या वतीने शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. आम्ही शिष्टमंडळ त्यांना निवेदन दिलं. निवेदन अशा पद्धतीने दिलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यातली जी दख्खनी मेंढी आहे ही पा महाराष्ट्रातली एकमेव मेंढी आहे की पावसाळ्यात ती तग धरून राहते आणि तिची लोकर आणि तिच्या दुधाचे औषधी गुणधर्म आहेत. ही जर मेंढी नष्ट झाली तर कोल्हापूर कोल्हापूर परिसरात अति पावसाळ्यातील प्रदेशातील मेंढपाळांना मेंढपाळ व्यवसाय करणे जकिरीचे होईल. यासाठी आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात प्रक्षेत्र व्हावं, नवीन प्रक्षेत्र व्हावं आणि प्र व आत्ता जी राज्यात जी प्रक्षेत्र आहेत या प्रक्षेत्रावर दख्खनी मेंढीचे संवर्धन संगोपन करण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. तसेच वाड्या धनगर वाड्या वस्त्यावर जिथं रस्ते नाहीत, जिथं अजून काही सुविधा नाहीत अशा ठिकाणी आरोग्यदूत नेमण्यात यावेत याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन दिल्यानंतर प पालकमंत्र्यांनी चांगला प्रतिसाद देऊन त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि असं प्रक्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यात होणे गरजेचं आहे हे त्यांनी मान्य करून यात स सखोल पाठपुरावा करण्याबाबत आम्हाला सांगितलं आहे आणि त्यांनी यात जातीनं पाठपुरावा करू असे आश्वासन देऊन आज आमच्यासमोरच पालकमंत्री सॉरी पर प पर पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनाही पत्र लिहिलेलं आहे आणि महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक पुणे यांनाही पत्र लिहून तशी शिफारस आमच्याकडे दिलेलं आहे आणि त्यांचे जे आम्हाला सहकार्य लाभलं आणि ते करण्याबाबत त्यांनी हा पाठपुरावा करतो म्हणून आश्वासन दिले, तरी पण आम्हीसुद्धा त्याचा पाठपुरावा करू. आजच्या माझ्या शिष्टमंडळात माझ्याबरोबर राधानगरी राशिवडे धनगर समाजाचे अध्यक्ष दत्ता जोंग सर, तसेच अण्णाप्पा जोंग मेंढपाळ, तसेच आमच्या यशवंत क्रांती संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सुनील शेळके, तसेच आमचे जिल्हा संघटक सचिन लांडगे, तसेच राधानगरी भुदरगडचे संपर्क प्रमुख रामचंद्र देवणे, तसेच भागोजी भागोजी मलगोंडा फये शाखा अध्यक्ष, तसेच वासनोलीचे शाखा अध्यक्ष सगू कात्रोट, याबरोबरच आमचे मित्र प्रकाश सांडुगले सर, तसेच अरविंद सुतार, शिवाजी पाटील असे अनेक मान्यवर आमच्याबरोबर उपस्थित होते. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय अहिल्या.